नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कपाशी पिकावर ते काय पोळ्याची अमावस्येच्या फवारणीचे फायदे काय, त्या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्याला फवारणी का केली पाहिजे, याच्यामागे काही शास्त्रीय कारण आहे की हे अंधश्रद्धा आहे? तर शेतकरी मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्याला जे काय बोंडअळीचे जे काय अंडी आहे, त्या अंडी त्या ठिकाणी उबवत असते. म्हणजे जे काय बोंडअळीचे पतंग आहे, पतंग, नर पतंग, मादी पतंगांचा मिलन होतं आणि त्या मिलनातून त्या ठिकाणी अंडी तयार होते आणि त्या अंडी त्या ठिकाणी अमावस्येच्या रात्री त्या ठिकाणी घातली जाते आणि अमावस्येच्या रात्री अंडी घातल्यानंतर ती अंडी 48 तासाच्या आत उभं होते आणि आपल्याला त्या ठिकाणी अंडी मारायची. अंडी मारायला काय होणार आहे, ना रहेगा बाज ना बजेगी बासरी. आणि त्यासाठी आपल्या त्या ठिकाणी अंडी मारायचं काम करायचं. अंडी केव्हा मारायची? अमावस्या झाल्यानंतर 48 तासाच्या आत तुम्हाला केव्हाही तुमच्या कपाशी पिकावर एखादा त्या ठिकाणी अळी, त्याला अंडीनाशक तुम्हाला फवारणी करायची. तर मार्केटमध्ये अंडीनाशक होतं आहे, तो प्रोफेनोफॉस नावाचं मार्केटमध्ये अंडीनाशक आहे. मग त्यासोबत प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन नावाचं जे काही मॉलिक्युल आहे, म्हणजे प्रोफे सुपर असेल, सरपंच असेल, सुपर प्रो असेल, इसाई ॲग्रोसायन्सचं, तर तुम्ही अशा पद्धतीनं त्या ठिकाणी अंडीनाशक घेऊ शकता प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 30 ते 35 ml. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अंडीनाशकाची फवारणी केली तर ना रहेगा बाज ना बजेगी बासरी. आणि तुमच्या कपाशी पिकावर त्या ठिकाणी जे काय बोंडअळी असेल, अमेरिकन बोंडअळी असेल, हिरवी अळी असेल किंवा इतर त्या ठिकाणी गुलाबी बोंडअळी असेल, तर त्याचं नियंत्रण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि येणाऱ्या अमावस्येला त्यांनी तुमच्या कपाशी पिकावर अळीच्या नियंत्रणासाठी हमखास त्या ठिकाणी एखादी अंडीनाशकाची फवारणी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं Bondre Agritech हे जे काय पेज आहे ते फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.